नमस्कार, मी सुभाष देशमुख बोलतोय. आज पर्यावरण दिनाच्या समस्त सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, पर्यावरणाचं संरक्षण व्हावं याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून 365 दिवस पर्यावरणावरती काम करावं असं आपल्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे. सोलापूरचं तापमान खूप आहे. कोल्हापूर, बेळगावसारखं तापमान सोलापूरला होण्यासाठी वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात होणं अत्यंत गरजेचं आहे. सुदैवानं आपल्या इथं सिद्धेश्वर वनविहार या ठिकाणी 500-600 एकर जमीन एकत्र आहे. तिथं मोठ्या प्रमाणात झाडाची लागवड केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने आत्ता आपल्याला राज्य सरकारकडून जवळपास 9 कोटीचा या वनविहारामध्ये करमणुकीसाठी लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण मित्र असतील, महिला असतील, ह्यांच्यासाठी वेगवेगळ्या करमणुकी साधनं, खाद्यपदार्थ याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे करून या ठिकाणी किमान अर्धा दिवस तरी या ठिकाणी आल्यानंतर विरंगुळा व्हावा अशा प्रकारचं काम सिद्धेश्वर वनविहारामध्ये आपण करणार आहोत. राज्य सरकारचं विशेष करून सुधीरभाऊ मुनगंटीवारचं मी मनापासून आभार मानतो. पुढील काळामध्ये जिल्हा नियोजनच्या मार्फत या प्रकल्पाची पूर्तता होईल अशी मला खात्री आहे.